एक कंपनी पुण्यामध्ये आपण एस्टॅब्लिश केली होती की या कंपनीचा सोल पर्पज आहे की आपण असे अंडर प्रिव्हिलेज्ड आणि असे वंचित मुलांपर्यंत क्वालिटी एज्युकेशन पोहोचवायचं आहे, ज्यांच्यापर्यंत आजपर्यंत क्वालिटी एज्युकेशन पोचत नाही आहे किंवा त्यांना कुठलंही साधन नाही आहे ज्यांनी ते ॲक्सेस घेऊ शकतात क्वालिटी एज्युकेशन. आणि या किड्सची संख्या आपल्या देशामध्ये जवळपास 95% किड्स असे आहेत की ज्यांना ते क्वालिटी एज्युकेशनचा ॲक्सेस नाही आहे. आपल्या बुकनी तो काम एवढं सोपं केलं आहे की ते एक modern day combination of video explanation आणि रायटिंग प्रॅक्टिसचं एक बुक आहे की आपल्याला एक टीचरच त्या मुलाबरोबर द्यायचा आहे. थोडक्यात जर मला एक टीचर त्या मुलाला गिफ्ट द्यायचं आहे तर आपलं बुक ते टीचर आहे का, तर त्या बुकमध्ये प्रत्येक प्रश्नाला आणि प्रत्येक टॉपिकला एक QR code दिला आहे. असे 50,000 QR code आम्ही तयार केलेत आणि 50,000 प्रश्न आणि 50,000 त्याचे उत्तरं व्हिडिओमार्फत, म्हणजे त्याला मध्यरात्री, दिवसा कधी पण डाऊट आला त्यांनी फक्त त्याच्या फोनमधनं स्कॅन करायचं की एक टीचर येऊन त्याला समजून सांगेल. म्हणजे आपण एक टीचर त्या मुलाला गिफ्ट दिला आपल्या बुकच्या मार्फत. अशी ती कन्सेप्ट आहे की 2000 किलोमीटर लांब बसलेला पण मुलगा त्याच क्वालिटीचे एज्युकेशन घेऊ शकतो जो दिल्लीतल्या बेस्ट स्कूलमध्ये एज्युकेशन घेतो मुलगा. तर दोघांनाही समान एज्युकेशन मिळावं असा एका प्रयत्नातनं झालेला हा उपक्रम आहे. आणि ह्याला पोचवण्यामध्ये एड्युटेकचे आज खूप स्ट्रॉंग 10,000 ॲक्टिव्ह युजर्स, 40,000 ॲक्टिव्ह पेरेंट्सची एक टीम आहे ज्यांच्या मार्फत आपण हा लोकांपर्यंत पोहोचवतो आहे कार्यक्रम. Thank you sir. CBSE आहे, हिंदी मीडियम आहे आणि स्पोकन इंग्लिश आहे, MS office आहे, भगवद्गीता आहे. कर्नाटक हा महाराष्ट्राच्या तुलनेने बिझनेस करतो आपला पूर्ण आज पॉकेट, किंवा मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, हे सगळे पॉकेट्स तेवढ्याच ताकदीचे बिझनेस करतात जेवढा महाराष्ट्रामध्ये होतो आहे. माझा प्रेझेन्स महाराष्ट्रामध्ये जास्त आहे कारण मी राहतो इकडे, त्यामुळे, पण तिकडेही तेवढाच ताकदीने. म्हणजे गोरखपूर हा जसा कार्यक्रम आज बघितला तसाच गोरखपूरला जस्ट मी रिसेंटली कार्यक्रम करून आलो होतो. असे सगळीकडेच कार्यक्रम चालतो. गुजरात खूप स्ट्रॉंग बेल्ट आहे आपला. शिक्षणाचा प्रॉब्लेम सगळीकडे आहे, नुसतं महाराष्ट्रात नाही, सगळ्याच राज्यांमध्ये सगळीकडे शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे. इव्हन दिल्लीमध्ये पण आहे की त्या मुलांपर्यंत ते शिक्षण पोहोचत नाही.